हे गिरीशी खरी किरीटा परी लहरी भगवा ध्वजा, लहरी भगवा ध्वजा, उगवला तारा, उगवला तारा तिमिरारा गरजा शिवाजी उगवला तारा तिमिरारा गरजा शिवाजी
हे उगवला तारा तिमिरारा गरजा शिवाजी राजा, उगवला तारा तिमिरारा गरजा शिवाजी राजा.
टाळी वाजवायची टाळी, हा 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 एक टाळीचा आवाज, हा मागून टाळीचा आवाज आला पाहिजे. मागं बसलेली मंडळी अशा गाड्या काढलेल्या सोडा जरा मागची मंडळी. हा युगा युगाचा गडबंधार यवन सकळी करी सरदार,
यवन चाकरी करी सरदार, यवन चाकरी करी सरदार,
युगा युगाचा गडबंधार यवन चाकरी करी सरदार,
यवन चाकरी करी सरदार, यवन चाकरी करी सरदार.
मराठा मर्द, मराठा मर्द होऊनी छातीला शत्रूच्या भुजा, छातीला शत्रूच्या भुजा. छत्रपती shivaji maharaj की जय, धर्मवीर संभाजी महाराज की
जय.
उगवला तारा
तिमिरारा गरजा शिवाजी राजा, उगवला तारा तिमिरारा गरजा शिवाजी राजा, उगवला तारा तिमिरारा गरजा शिवाजी राजा, उगवला तारा तिमिरारा गरजा शिवाजी राजा, गरजा शिवाजी राजा, शिवाजी राजा,
गरजा गरजा गरजा. धन्य धन्य शिवाजी शूर आ हे धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, पराक्रमी थोर, केले जर जर पाजुनी पाणी दृष्ट पाजुनी पाणी घडविला स्वराज्याचा इतिहास,
घडविला स्वराज्याचा इतिहास.
कीर्तीचा डंका भिडे गगनात
कीर्तीचा डंका भिडे गगनात चिन्हाजी, कीर्तीचा डंका भिडे गगनात चिन्हाजी.
मुजरा मानाचा, मुजरा मानाचा शाहिराचा महाराष्ट्रभूच्या चरणात, हे महाराष्ट्रभूच्या चरणात, हे हे महाराष्ट्रभूच्या चरणात, महाराष्ट्रभूच्या चरणात. हे धन्य तिची जिजाऊ माऊली, अरे जिच्या हाती पाळण्याची दोरी ती देशाची उद्धारी. त्या माय माऊलीनं शिवबा राजाला घडवलं, वाढवलं, ज्ञानाचं ज्ञान अमृत पाजलं. वयाच्या सोळा वर्षी तोरण्याला तोरण बांधलं. बरीच लोक म्हणतात सोळावा वरीस, सोळावा वरीस धोक्याचं नाही, मोक्याचं, मोक्याचं, मोक्याचं. वयाच्या सोळा वर्षी तोरण्याला तोरण बांधलं आणि मारत्या मावळा जमा केला. तो मर्द मावळा या महाराष्ट्रातल्या मातीतला होता बरं का पोरं. जसं तुम्ही धर्मवीर संभाजीराजे मित्र मंडळ स्थापन केलं, तुमच्या पोरांचं कौतुक आहे. आज माझ्याकडून तुम्हाला लाख लाख शुभेच्छा तुमच्या मित्रमंडळाकरता. वा, काय माहिती का काय होतं वर्णन? मावळा जमा केला, पण एका जातीतला नाही, अठरा पगड जातीचा. आणि हल्ली तर माणसानं धर्माकरता जागावं. बारीक बारीक का धर्माकरता जागावं माहिती का? जातीबद्दल बोलत राहिलात तर जात एक दिवस संपणार आहे. पण मला वाटतं जातीपेक्षा आपल्या धर्मावर प्रेम करायला शिका. जात मोठी होईल आणि धर्म सुद्धा मोठा होईल, हे महत्वाचं आहे. माझ्या तरुण बहिणी माझ्या कीर्तनात बसल्यात बसल्यात आज सगळ्या. माझ्या बहिणींना थोडंसं मागणं आहे माझं, देताना मला ए तावडे ऐका ऐका बोला बरं का. चला हा, काय मागणं आहे माहिती का? आज थोडंसं ओपन बोलतो, कॅमेरा चालू आहे समोर. हिंदू धर्म झोपलाय सध्या, झोपलाय. अरे जागवा, संपणार आहे तुम्ही अजून पाच दहा वर्षानं, हे कोणी सांगत नाही तुम्हाला. पण आज या पोवाड्यातून तुम्ही मला पोवाडा म्हणायला चान्स दिला ना, का ते मी बोलणार आहे. का बोलणार आहे माहिती का पोरं? आता त्यांची लोकसंख्या झाली पस्तीस टक्के. किती टक्के झाली बोला? अजून दहा वर्ष थांबा, पन्नास टक्के त्यांची लोकसंख्या होणार आहे. आणि पन्नास टक्के लोकसंख्या झाली की ते आपली हकलपट्टी करायला मागं पुढं पाहणार नाही. आपली बरं का, आपली. आता तुम्ही म्हणतात सर्व धर्म सर्व भाव सगळं म्हणताय ना तुम्ही. मी कोणाची भांडणं लावायला नाही आलो, पण आजही विकिपीडियाला गुगलला जाऊन वाचा, सगळ्यात जास्त अत्याचार माझ्या हिंदू बहिणीवर झालाय. सगळ्यात जास्त, सगळ्यात जास्त. माझ्या हिंदू बहिणी जर जाग्या नाही झाल्या तर पश्चाताप करण्याची वेळ आमच्या धर्मावर येणार आहे. पश्चाताप करण्याची. का बोलायचंय?
आज मुस्लिम धर्मामध्ये एकही अत्याचार झालेला तुम्हाला पाहायला मिळत नाही. का? तर त्यांना अंगभर कपडे घालण्याची पद्धत त्यांच्या धर्मानं शिकवली. आणि आमच्या धर्मानं काय केलंय? आपले कपडे घाले का मुलगी मॉडर्न होते, बरोबर ना? मॉडर्न नका हो, धर्म टिकवायला शिकवा. हेच आपल्या धर्माचं प्रतीक आहे, धर्माचं प्रतीक आहे. हे करा, हे करायची गरज आहे. आणि म्हणून बोलून जाईल, राजानं धर्म टिकवला. हा, आणि मंडळी वयाच्या सोळा वर्षे तोरणाला तोरण बांधलं, मर्द मावळा जमा केला. सह्याद्रीचे शूर मावळे जरी कोवळे रंग सावळे प्राण देती शोभा खातर. आणि मंडळी अशा राजाला पकडण्याकरता अफजल खानानं टपकात मांडलेला विडा उचलला. अरे कोण आहे शिवा? हा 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 हा, मैं लाऊंगा शिवाजी को. हा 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 हा, मैं लाऊंगा. विडा उचलला आणि महाराष्ट्राच्या बाउंड्रीवर आला. पहिलं गाव लागलं तुळजापूर. तुळजापुरात मंदिर कोणाचं आहे? तुळजापुरात तुळजाभवानीचं. संबळ वाजू लागला. कसा वाजला? संबळाचं वादन केलं. कसं केलं? अभंग वाजला.
अनादि निर्गुण प्रगटली भवानी, निर्गुण प्रगटली भवानी, मोह महिषासुर मर्दन लागुनी, मोह महिषासुर मर्दन लागुनी, त्रिविध तापाची करावया जाडणी, त्रिविध तापाची करावया जाडणी, भक्ता लागी तू पावस निर्वाणी हो.
अनादि आईचा जोगवा जोगवा मागेना,
आईचा जोगवा जोगवा मागेल, आईचा जोगवा जोगवा मागेल,
ए दारुगड बाई, आता दारुगड बाई,
दारुगड बाई आता दारुगड बाई,
दारी आलो तुझ्या दारुगड बाई,
दारी आलो तुझ्या दारुगड बाई,
कृपा करी माझ्यावरी जागावी तोरात सारी. आई कृपा करी माझ्यावरी जागावी तोरात सारी.
आज
गोंधळाला ये, गोंधळ मांडीला भवानी,
गोंधळाला ये, गोंधळ मांडीला भवानी, गोंधळाला ये.
आई भवानी, आई भवानी
तुझ्या कृपेने तारती भक्ताला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला.
आई कृपा करी
माझ्यावरी जागावी रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागावी रात सारी, आंबे गोंधळाला ये,
गोंधळ मांडीला
भवानी गोंधळाला ये, मांडला भवानी गोंधळाला ये.
तुळजापूर सोडलं, चला तुळजापूर सोडलं, चला जोर द्यायचा टाळा. हा, आणि तुळजापूर सोडलं की पंढरपुरात येतो माणूस. गाणगापूर केलं, पंढरपुरात आले. आणि पंढरपुरात कोणाचं मंदिर आहे? हे आजी बोल, कोणाचं मंदिर आहे पंढरपुरात? खंडोबा रायाचं. कोणाचं? पांडुरंगाचं आहे ना. अभंग वाजू लागला, कसं माहिती का? गे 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 माझे वाचे वाचे ओ गोड नाम विठोबाचे. गे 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 माझे वाचे वाचे ओ गोड नाम विठोबाचे.
ए घेई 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 माझे वाचे वाचे हो गोड नाम विठोबाचे. घेई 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 माझे वाचे हो गोड नाम विठोबाचे.
तुळजापूर पंढरपूर सोडलं, चला वेळ कमी होता. आता पोरांच्या आग्रहानुसार खान पैठणमध्ये आला. आणि पैठणमध्ये कोणाचं मंदिर आहे? विजय दादा, कोणाचं मंदिर आहे? कोणाचं मंदिर आहे? एकनाथ पैठणमध्ये शांती ब्रह्म एकनाथ महाराज. किती गोड लिहिलंय. दौर मिळवितो तुम्ही डुगडुग ऐका,
तुम्ही डुगडुग
तुम्ही डुगडुग ऐका,
तुम्ही डुगडुग ऐका,
डुगडुग ऐका, पिंगळा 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 महाद्वारी, बोले बोले तो दे पिंगळा महाद्वारी,
पिंगळा महाद्वारी, बोल बोल तो दे पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोल बोल तो दे पिंगळा महाद्वारी.
चला चला चला, पैठण सोडलं. हा. आता पैठण सोडल्यानंतर, आता पैठण सोडलं, महाराष्ट्रातल्या जनतेला त्रास झाला. आणि पैठण सोडल्यानंतर जेजुरीमध्ये आले. जेजुरीमध्ये कोणाचं मंदिर आहे? खंडोबा रायाचं. आणि खंडोबा रायाच्या मंदिरामध्ये आले. आमा वाग्या स्वामा वाग्या, आमा वाग्या स्वामा वाग्या, प्रेम नगरा वारी, सावध होणी भजनी लागा देवगणा कैवारी. माझ्या माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी,
मल्हारीची वारी, मल्हारीची वारी,
चला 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 चला, साडे अकरा वाजले आणि साडे अकरा वाजता बरोबर जेजुरी सोडली. आता काळूबाईचा गड लागला. ज्या गडाला नाव आहे, ज्या गडाला नाव आहे, ज्या गडाला नाव आहे काळूबाईच्या डोंगराला काय म्हणतो? मांढरगड. आणि मांढरगडावर आले. गार डोंगराची हवा आईला पौर्णिमेचा चांदणा चमकत लागला का, आंबा खेळती जोका, आंबा खेळती जोका, आंबा खेळती जोका. चला चला चला, मांढरगड सोडलं. आता प्रतापगडाच्या पायथ्याला भेट होणार होती. भोर मार्गे उतरले. आता भेटीची वेळ झाली. विजांचा कडकड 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 आवाज व्हायचा. विजांचा कडकड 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 आवाज व्हायचा. ढगांचा गडगडाट व्हायचा. रानपाखरा आवाज करत होती. दोन माई होते, भेटणार होते. आ शिवाजी कडा मार. आलिंगन दिला राजाला, कपटानं दावी मानाला, राजानं डावा वळखिला, वाघन वार केला, तो थळा बाहेर काढला. अफजल खान ओरडला आणि अफजल खानाचा अंगरक्षक सय्यद बंड पळत आला. पण तेवढ्यात मागून मागून आमचा पण एक होता होता जीवा. जीवाकडे तलवार होती. कोणती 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 ऐका, कोणती तलवार होती? चमके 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 शिवबाची तलवार,
चमके शोभाची तलवार,
चमके शिवबाची तलवार.
चमके शोभाची तलवार.
तलवार चमकली आणि सय्यद बंडाचा तुकडा करून टाकावा. लाख वेळी तरी चालतील, पण लाखाचा होता जीवा म्हणून शिवबाचा प्राण वाचला.
राजी राजी प्राण वाचा राजी राजी प्राण वाचा राजी राजी प्राण वाचा राजी राजी
प्राण वाचला, प्राण वाचला.
प्राण वाचा राजी राजी प्राण वाचा राजी राजी.
छत्रपती shivaji maharaj की, धर्मवीर संभाजी महाराज की, हर हर जय भवानी.
शिवाजी.